आमच्या जे आदिवासी कोळी जमातीच्या संघटना आहेत त्या सर्व संघटनेची एक संघर्ष समिती आहे आणि त्या संघट संघर्ष समितीचा प्रमुख मी आहे आणि मला जे सर्व संघटनाने अधिकार दिलेत त्या संघटनेचा मिळून आता एक टी आर टी आयवरती अकरा नोव्हेंबरला महामोर्चा आम्ही करत आहोत आणि तिथं हजारोच्या संख्येने लोक महामोर्चासाठी येणार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पगड्याला हार घालून तो मोर्चा आम्ही टी आर टी आयवरती घेऊन जाणार आहेत प्रमुख मागणी प्रमुख मागणी साहेब आमची एकच आहे मला मागण्या करायच्या नाहीत जे काय ती त्यातली एकच मागणी आहे एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरून एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरून जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्यात यावं ही एक मागणी आहे कारण आमचं नवीन आरक्षण नाही आमचं ऑलरेडी आरक्षण मध्ये आम्ही आहोत राष्ट्रपतीच्या सूचीमध्ये अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस नंबरवरती आम्ही आहोत तर ज्या आदिवासी क्षेत्रातील जे कोळी मादेव मल्ला टोकरे डोर कोळी जे आहेत त्यांच्या सुद्धा नोंदी कोळीच आहेत एव्हन की मधुकर पिचडांची सध्या नोंद कोळीच आहे आणि त्यांना एक न्याय आणि आम्हाला एक न्याय जर आपण भारताचे नागरिक आहेत तर भारताचं संविधान सांगतं की प्रत्येकाला सारखा न्याय झाला पाहिजे तसा आम्ही त्यांच्यासारखेच आदिवासी मल्हार टोकरे डोर महादेव कोळी आहोत आणि त्यांच्याप्रमाणच आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे ही आमची रास्त मागणी आहे त्यात कुठलंही काही त्यांना वेगळी करायची गरज नाही आहे कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक टीआरटीआयच्या मोर्चाला येतील त्यानंतरचा दुसरा मोर्चा आमचा दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला हिवाळी अधिवेशन नागपूरवर असणार परंतु तिथं आम्ही लाखोच्या संख्येने म्हणजे पाच ते साडेपाच लाखापर्यंतचा मोर्चा आमचा नागपूर हिवाळी अधिवेशनावर असणार आहे आणि तिथं आम्ही बहुसंख्येनं जवळजवळ पाचशे लोक अमरण उपोषणासाठी माझ्या सहीत बसणार आहेत जोपर्यंत आदिवासी कोळी जमातीला परिपत्रक पारित होत नाही एकोणीसशे पन्नासच्या अगोदर कोळी नोंदीवरण तोपर्यंत आम्ही तिथून उपोषणावरण उठणार नाही मी प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या या अन्यायकारक या कृतीमुळं आम्ही अकरा तारखेला अनुसूचित जमाती संशोधन समिती टी आर टी पुणे यांच्यावरती भव्य असा दहा ते पंधरा हजार लोकांचा मोर्चा घेऊन येत आहे अन अन पडताळणी समितीच्या लोकांनी आम्हाला छळलेलं आहे जाणीवपूर्वक आम्हाला वंचित ठेवलेलं आहे त्याचबरोबर जे निकष त्यांनी आदिवासी क्षेत्रातील कोळी जमातीला लावतात ते निकष आम्हाला न लावता वेगळेच निकष लावून आम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या संवैधानिक हक्कापासून ते वंचित ठेवत आहेत सातत्यानं या पडताळणी समितीची निर्मिती महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीला वंचित ठेवण्यासाठी झालेली आहे ही पडताळणी समिती आहे की चाळणी समिती आहे असा मला भास होत आहे त्यामुळं या समितीच्या विरोधात आमचा रोष व्यक्त करण्यासाठी आणि शासनाला जाग आणण्यासाठी आणि देवाभाऊने याच्यामध्ये हस्तक्षेप करावा अशी विनंती करण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येनं मोर्चा घेऊन येत आहे या मोर्चे नेतृत्व जे करणारे ते आमचे दत्तभाऊ सुर सुरवसे त्याचबरोबर कोळी समाजाचे गाडी अभ्यासक बळवणकर सर आणि आमच्या समाजाचे नेते पुणे जिल्ह्यातले आणि या महाराष्ट्रातले पी एम कोळी त्याचबरोबर इकडं सूर्यकांत महा हे सांगळे सांगळे हे कार्याध्यक्ष आहेत आमच्या महादेव कोळी संघटनेचे महाराष्ट्राचे मी दत्ता पाकिरे महाराष्ट्राचा महादेव कोळी संघटनेचा उपाध्यक्ष आहे आम्ही या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या कार्यक्रमाच्या ती बारा अकरा तारखेला जो मोर्चा आहे त्या मोर्चाला सगळ्या समाजातील कोळी डोंगर डोंगरकोळी या सगळ्या समाजातल्या लोकांनी अकरा तारखेला जो आदिवासी संशोधन पुणे किंग गार्डन इतर मोर्चा आहे त्या मोर्चाला सगळ्यांनी आपल्या ताकदीनिशी सगळ्यांनी तन्मनदानांनी त्या मोर्चेमध्ये सहभागी व्हावं